ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस विसावा। अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग। यद्यपि लोभोपहचेतसः एते कुलक्षयकृतं दोषं च मित्रदोहे पातकं न पश्यन्ति। तथापि कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यदभिः अस्माभिः अस्मात् पापात निर्वित निवर्तितुं कथं न ज्ञेयम्। जरी ज्यांचे चित्त लोभाने विवेकशून्य झाले आहे असे हे दुर्योधनादिक कौरव कुलक्षय झाल्यामुळे होणारा दोष व मित्रद्रोह केल्यामुळे लागणारे पातक यास जाणत नसले तरी हे जनार्दना, कुलक्षयामुळे होणाऱ्या दोषाला व परिणामाला पाहणारे व जाणणारे आम्ही ह्या पापापासून निवृत्त होण्याचे मार्ग जाणत का नाही? हे अभिमानामध्ये भुलले जरी पा संग्रामा आले तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे। हे ऐसे कैसे करावे जे आपुले आपण मारावे, जाणत जाणताची सेवावे काळकूट। हा जी मार्गी चालता पुढा सिंहू जाहला अवचिता, तो तव चुकविता लाभू आथी। असता प्रकाशू सांडावा मग अंधकूप आश्रावा, तरी तेथ कवणू देवा लाभू सांगे। का समोर अग्नी देखोनी जरी नवचिजे वोसंडोनी, तरी क्षणा एका कवळुनी जाळू सके। तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहत, हे जाणताही केवी केवी येथ प्रवर्तावे। ऐसे पार्थुतिये अवसरी म्हणे देवा अवधारी, या कल्मषाची थोरी सांगेन तुझ। हे कौरव अभिमानाने उन्मत्त होऊन जरी युद्ध करण्यास आले आहेत तरी आम्हाला आपले हित जाणले पाहिजे। आपले नातेवाईक आपणच मारावे असे कसे करावे? समजून उमजून काळकूट विष कसे प्राशन करावे? अहो, वाट चालत असताना जर आपल्या समोर अचानक सिंह आला तर त्याला चुकवून जाणे हेच जास्त लाभदायक आहे। हे देवा, प्रकाशात बसण्याऐवजी मुद्दाम अंधार कोठडीत जाऊन बसण्यात कोणता लाभ आहे? किंवा समोर विस्तव पेटला आहे असे पाहून आपण जर त्यापासून दूर झालो नाही तर एका क्षणात तो सभोवार वेढून जाळू शकतो। त्याप्रमाणे हे महादोष आम्हास अंगी लागत आहेत हे जाणत असताही आम्ही युद्ध करण्यास कसे प्रवृत्त व्हावे? त्यावेळी इतके बोलून अर्जुन म्हणाला, देवा, हे पातक किती घातक आहे ते मी आपल्याला सांगतो, ऐका।
कुलक्षये सनातनाः कुलधर्माः प्रणश्यन्ति धर्मे नष्टे अधर्मः कृत्स्नम उत कुलम अभिभवति। कुळाचा क्षय झाला असता वंश परंपरेने चालत आलेले कुलधर्म व कुलाचार सर्वथा नाश पावतात. धर्म नाश पावला असता अधर्म समस्त कुळाला ग्रासून टाकतो. जैसे काष्ठे काष्ठ मथिजे तेथ वन्ही एक उपजे तेणे काष्ठ जात जाळीजे प्रज्वळलेनी प्रज्वळलेनी. तैसा गोत्रीची परस्परे जरी वधू घडे मत्सरे तरी तेणे महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणून येणे पापे वंशज धर्मू लोपे मग अधर्मुची आरोपे कुळामाजी. ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले असता त्यापासून अग्नी उत्पन्न होतो आणि तो प्रज्वलित झाला म्हणजे सर्व लाकडे जाळून टाकतो, त्याप्रमाणे कुळातील लोकांनी मत्सराने जरी एकमेकांचा वध केला तरी त्या भयंकर महादोषामुळे सर्व कुळांचा नाश होईल. म्हणून ह्या कुलनाशाच्या पापातून कुलधर्माचा लोप होतो आणि मग त्या कुळात अधर्माचा प्रवेश होतो. हे कृष्ण, अधर्माभिभवात कुलस्त्रियाः प्रदुष्यन्ति. हे वार्ष्णेय, स्त्रीषु दुष्टासु वर्णसंकरः जायते. हे कृष्णा, सर्व कुळात अधर्म शिरल्यामुळे कुलीन स्त्रिया दूषित व दुराचरणी होतात. हे वृष्णी कुलोत्पन्ना, साध्वी स्त्रिया दूषित झाल्या असता वर्णांचा परस्पर संकर होतो. येथ सारासार विचारावे, कवणे काय आचरावे आणि विधी निषेध आघवे पारुशती. असता दीपू दवडीजे मग अंधकारी रहाटीजे तरी उजूची का आडळीजे जयापरी. तैसा कुळी कुळक्षयो होय तये वेळी तो आद्य धर्मू जाय मग आन काही आहे पापा वाचुनी. जे यमनियम ठाकती तेथ इंद्रिये सैरा रहाटती म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियासी. उत्तम आधमी संचरती ऐसे वर्णावर्ण मिसळती तेथ समूळ उपडती जाती धर्म. जैसी चोहट चोहटचिये बळी पाविजे सैरा कावळी तैसी महापापे कुळी संचरती. असे झाल्यावर मग सारासार विचार, योग्य अयो योग्य अयोग्य आचरण, कर्तव्य अकर्तव्य वगैरे नष्ट होतात. असलेला दिवा मालवून अंधारात फिरू लागले म्हणजे ज्याप्रमाणे मनुष्य सरळ वाटेत देखील ठेचकाळतो त्याप्रमाणे कुळाचा क्षय होतो त्यावेळी सनातन कुलधर्म नाहीसा होतो. मग त्या कुळात पापा वाचून दुसरे काय राहणार?
त्यावेळी मन व इंद्रिये यांचे नियमन होत नाही व इंद्रिये यमनियम सोडून स्वैर वर्तन करू लागतात. त्यामुळे कुलस्त्रियांच्या हातून पापाचरण घडते आणि उत्तम स्त्रिया अधम पुरुषांशी संगत करतात. त्यामुळे वर्णांचा परस्पर संकर होतो व जाती धर्म समूळ नष्ट होतात. कावळे जसे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चोहोकडून झडप घालतात, त्याप्रमाणे अशा कुळामध्ये महापातके संचार करू लागतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.